आणि समोर samruddhi mahamarg, म्हणजे समृद्धी महामार्गावरून टिटवाळा पाच ते दहा मिनिटे बस, म्हणजे तुम्हाला बदलापूर अर्धा तास देखील लागणार नाही जायला. आपण चुकीच्या मार्गाने आलोत की काय समजत नाही. इकडे काम सुरू आहे, आपल्याला त्या बाजूला जाणे होते बहुतेक. समोर samruddhi mahamarg, दिल आपला नागपूर मुंबई samruddhi mahamarg. पण खास आपल्याला व्हिडिओ पूर्ण दाखवण्यासाठी मी या रस्त्यावर चालवलो आहे. सात ते आठ मिनिटात पोचलेलो आहोत. म्हणजे टिटवाळा ते आमने जास्तीत जास्त दहा मिनिटाचा रस्ता. टिटवाळा येथून कालू नदीवरील ब्रिजवरनं, ही कालू नदी, या कालू नदीवरील ब्रिजवरनं आपण समृद्धी महामार्गाने प्रवेश करणार प्रवास करणार आहोत. चला तर निघूयात. आपण सध्या टिटवाळा येथे आहोत. कालू नदीचा ब्रिज पार पार करत आहोत आणि इथून पुढे आपण समृद्धी महामार्गासाठी निघालेलो आहोत. खास आपल्यासाठी आपली मराठी पाहू शकता कामे कसे सुरू आहेत ते. हे कालू नदीवर ब्रिज आपण पार केल्यानंतर आपल्याला पुन्हा एक ब्रिज पार करणं आहे भातसा नदीवरील. आत्ताच्या घडीला तुम्ही पाहू शकता रस्ता कसा, अजून कुठल्याही प्रकारचे कामे व्यवस्थित झाले नाही, तरी पण अनधिकृतरित्या इथनं प्रवास सुरू आहे. पाहू शकता रिक्षा पण येते इथनं. भारतातील सर्वात लांब, भारतातील सर्वात मोठा महामार्ग दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे आणि या दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवरून आपला प्रवास सुरू आहे. ते टिटवाळा येथील कालू नदी ब्रिजवरून सरळ samruddhi mahamarg amane interchange आपण प्रवास करीत आहोत. इथे पाहू शकता सायनिंग बोर्ड देखील काही ठिकाणी लागलेले आहेत. ओ भारी वाहन बाई ओर से चले, हेवी व्हेकल स्किप लेफ्ट अशा प्रकारचा इथे बोर्ड लागलेला आहे.
रस्त्यावर बरेच कुत्रे आहेत, मागे पण होते, इथे पण आहेत. Twenty four into seven emergency toll free number one zero double three. आपण चुकीच्या मार्गाने आलोत की काय समजत नाही. इकडे काम सुरू आहे, आपल्याला त्या बाजूला जाणे होते बहुतेक. ही रिक्षा चालली इथून, चला इथून जाऊयात, फसलो तर गडबड होईल. हा, आता आपण कालू नदीवर ब्रिज क्रॉस केलेला आहे आणि इथे आता भातसा नदीवर ब्रिज आलेला आहे. एकंदरीत दोन नदींवरील जे पूल आहेत ते आपण पार केलेला केलेले आहोत. बघा इथे कामे बघा किती जोरात सुरू आहे, कलर मारण्याचे कामे देखील सुरू आहेत. ब्रिजवर जे पट्टे आहेत ते मारायचे काम सुरू आहे. रस्ता देखील मस्त आहे, एकदम टकाटक. आणि समोर samruddhi mahamarg, म्हणजे समृद्धी महामार्गावरून टिटवाळा पाच ते दहा मिनिटे बस, म्हणजे तुम्हाला बदलापूर अर्धा तास देखील लागणार नाही जायला, जर अंदाज लावला तर. जेव्हा हा रस्ता पूर्णपणे सुरू होईल दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे. हे भातसा नदीवरील ब्रिज आपण क्रॉस केलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे. काय आपला आपली मराठी. समोर samruddhi mahamarg, दिल आपला नागपूर मुंबई samruddhi mahamarg.
नागपूर मुंबई समृद्धी महामार्गाचे वळण जे आत्ताच्या घडीला आहे ते देखील तात्पुरत्या स्वरूपाचे आहेत. का मुख्य वळण जे ते साईधारा इंटरचेंज या ठिकाणी आहे आणि त्याचे कामे युद्ध पातळीवर सुरू आहे, खूप जोरात सुरू आहे. बघा, या जो रस्ता इथून आपण गावातनं निघालो असतो, चांगला रस्ता आहे, पण खास आपल्याला व्हिडिओ पूर्ण दाखवण्यासाठी मी या रस्त्यावर चालवलो आहे, कारण तुम्हाला दाखवणार samruddhi mahamarg कुठे आहे ते. आणि आता इथे जे दिसणार आहे ते सावध पिसे डॅम जो रस्ता आहे, पिसे डॅमची जी पाईपलाईन आहे त्या पिसे डॅमच्या पाईपलाईनवर ब्रिजेसचे कामे सुरू आहेत. ते काय एकदा रेडी झाला का बहुतेक टिटवाळावाल्यांना खूप सोयीस्कर राहील. पाहू शकता samruddhi mahamarg, त्या समृद्धी महामार्गावरनं जाणाऱ्या गाड्या आणि हे पाईपलाईनवर सुरू असलेले काम, पिसे डॅम रोडवरील जी पाईपलाईन आहे त्या पाईपलाईनवर सुरू असलेले काम. खूप मेहनत लागते, त्यामुळे लाईक करायला विसरू नका. पहिल्यांदाच चॅनल आला असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट्सद्वारे नक्की कळवावे व्हिडिओ कसा वाटला ते. आपल्या कमेंट्समुळे पुन्हा इतर व्हिडिओ बनवण्याची एक प्रेरणा मिळते, एक उत्साह वाढतो. आता इथून समृद्धी महामार्गावर जाता येणार नाही आहे, त्यामुळे हा व्हिडिओ मी आता इथेच संपवणार आहे.
अशा प्रकारे आपण टिटवाळा येथून पिसे डॅम रोडवर साधारणतः दहा मिनिटे पण लागलेले नाहीत, सात ते आठ मिनिटात पोचलेलो आहोत. म्हणजे टिटवाळा ते आमने जास्तीत जास्त दहा मिनिटाचा रस्ता, परंतु जेव्हा हा रस्ता पूर्णपणे सुरू झालेला असेल त्यावेळेस मात्र येता येणार नाही, कारण आता जे घरी या ज्या चोर वाटा वगैरे आहेत या पूर्णपणे बंद झालेल्या असतील. हा आहे पिसे डॅम रोड आणि पुढे सावध नाका. इथून पुढे सावध नाक्याला गेल्यावर कल्याण सापे रोड. चला आताचा व्हिडिओ इथे संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.